बेसनाचे लाडू हे सगळ्यांना खूप आवडतात. गौरी गणपती असू दे, दिवाळी असू दे, दुसरा एखादा सण असू दे की आपल्याकडे बेसनाचे लाडू करतातच. पण बेसनाचा लाडू खायचा की सगळे विचार करतात, तो खूप हेवी असतो, त्याच्यामध्ये भरपूर तूप आणि साखर असते. त्याच्याकरता आज मी इथे बिना साखरेचे अतिशय कमी तुपातले बेसनाचे लाडू कसे करायचे हे दाखवते. हे जरी लाडू कमी तुपातले बिना साखरेचे असले तरीसुद्धा चवीला आपल्या नेहमीच्या लाडवासारखेच लागतात. तसेच हे लाडू तोंडात घोळत नाहीत आणि अजिबात चिकटत नाहीत. त्यामुळे डाएट कॉन्शियस लोकंसुद्धा हे लाडू बिनधास्त खाऊ शकतील. तुम्हाला दिसत असेल जराही लाडू बसले नाहीयेत किंवा असे रेलतात ना, असे रेलत नाहीयेत आणि तुपकट पण दिसत नाहीयेत. हा बघा, तुम्हाला जवळनं दाखवते, गोल गरगरीत आपला लाडू राहिलेला आहे. हे बघा, लाडवाचा मी तुकडा करून दाखवते, किती आतपर्यंत मऊसूत लाडू आहे आणि हाताला बघा जराही तूप लागलेलं नाहीये. हे लाडू तुपकट होत नाहीत, तसंच ह्या लाडूचा भगरासुद्धा होत नाही. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा हा बेसनाच्या लाडवाचा व्हिडिओ नक्की आवडेल, तेव्हा लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेच मिळतील. तर असे हे कमी तुपातले साखर न घालता बेसनाचे लाडू कसे करायचे ते आता बघूया. बेसनाचे लाडू करतोय किंवा हरभरा डाळीच्या पिठाचे लाडू करतोय, त्याच्याकरता इथे मी 3 वाट्या बेसन घेतलेलं आहे. बेसन वाटीत भरून घेताना असं टॅप करून घ्यायचं, सपाट वाटी असं बेसन घ्यायचं आपल्याला. वजनाला हे पाव किलो बेसन आहे. बेसन घेताना नेहमी चाळून घ्यायचं. आधी 2 वाट्या मी चाळून घेतलेलं आहे, आता हे चाळून घेते. चाळून का घ्यायचं की मोकळं होतं आणि भाजायला पण सोपं जातं आणि अजिबात गुठळी राहत नाही. आता ते एका पॅनमध्ये घेते. आता आपल्याला हे बेसन लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तूप घालायचं नाहीये, आधी नुसतंच भाजून घ्यायचं. बेसनाचा कच्चा वास असतो तो निघून गेला पाहिजे, मग तूप घालून भाजायचं. आता मी एखाद मिनिट असं नुसतंच भाजून घेते. हाताला चांगलं गरम असं बेसन लागलं पाहिजे, मग तूप घालायचं. भाजताना फक्त असं मधोमध भाजत नाही राहायचं, तर सगळीकडून असं भाजायचं. साईडने मग असा झारा फिरवून घ्यायचा, नाहीतर मग साईडला करपतं. हे बघा, एखाद मिनिट भाजून झालेलं आहे, गरम झालं आहे बेसन. आता तूप घालूया. आज इथे तुम्हाला मी कमी तुपात बिना साखरेचे बेसनाचे लाडू दाखवते. आता इथे बघा 3 वाट्या बेसन घेतलंय, त्याला मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. लागलं तर अजून एखाद 2 चमचे तूप घालायचं. तूप एकदम नाही घालायचं, थोडं थोडं तूप घालायचं. गॅसची फ्लेम लोच आहे, लो फ्लेमवरच भाजा, तरच हे लाडू खमंग होतात. आपल्याला बेसनाचे लाडू करायचे तर आपल्याला खूप वेळ बेसन भाजायला लागतं. त्याच्याकरता माझा अजून एक व्हिडिओ आहे, त्याच्यात मी तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीने हे लाडू कसे भाजायचे हे दाखवलेले आहे. त्याच्यामध्ये खूप कमी वेळ लागतो लाडू भाजायला. तूप घालते, 2-2 चमचेच तूप घालत राहायचं.
आता बेसनाचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. इथे मी रवा वगैरे काही घातलेला नाही आहे, तरीसुद्धा हे लाडू खाताना चिकटत नाहीत किंवा वळल्यानंतर ते असे बसत नाहीत, रेलत नाही. कमी तुपात सुद्धा सुंदर होतात. भाजताना मात्र ज्या वेळ लागला तरी चालेल, पण व्यवस्थित भाजून घ्यायचं. बेसन भाजत आलं की आपल्याला हाताला असं हलकं लागतं भाजताना. हे बघा, ह्याचा हळूहळू रंग बदलत चाललेला आहे. हे बघा, मी सगळं तूप घातलेलं आहे. तुम्ही एका वाटीला पाव वाटी तूप असं जरी माप घेतलं ना तरी चालेल. मी इथे 3 वाट्यांना अर्ध वाटीच तूप घेतलेलं आहे. मी लागलं तर मी एखाद 2 चमचे ह्याच्यात तूप घालेन. हे बघा, इथे आता एकच चमचा तूप घालते मी. मला हे सगळं भाजायला 12 मिनटं लागलेली आहेत. हे आपलं भाजून होत आलेलंच आहे. याचा रंग बदललेला आहे बघा, आधीचा रंग आणि आताचा रंग बघा. अजून एखाद मिनिट मी भाजून घेते. इथे पण तूप खूप कमी घातलं आहे, त्यामुळे ते असं पसरणार नाही किंवा असं रिलीज जास्त व्हायचं नाही, पण बेसनामध्ये ते छान तूप असं लागलेलं आहे. आता इथे मी पाववाटी दूध घालते. पाववाटीला कमीच आहे. हे बघा, त्या तुपाच्या वाटीतच घेतलंय दूध, नॉर्मल टेम्परेचरचंच दूध आहे, त्याच्यामुळे खाताना हे लाडू टाळ्याला चिकटत नाहीत. दुधाचा हपका मारल्यानंतर एखाद मिनिट परतायचं, गॅस बंद करायचा आणि गरम कढईमध्ये 2-3 मिनिटं चांगलं हे परतून घ्यायचं. तुम्ही जर गॅस बंद केल्यानंतर तसंच राहून दिलं तर ते बेसन खाली लागेल. हे बघा, मी खाली उतरलेलं आहे. रंग बघा छान आलेला आहे. ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त भाजू नका, नाहीतर मग ते थोडंसं बेसन जे असतं ते करपलेलं असं होतं नाही, लाडू खाताना मग लाडू करपलेला लागतो थोडासा. हे आता व्यवस्थित गार होते. व्यवस्थित गार झाल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. जरा जरी गरम असला आणि तुम्ही गूळ घातलात तर ते लाडू कडक होतील. आता हे झाकून राहू दे, फक्त मधनं मधनं असं जरा झारा ह्याच्यामध्ये फिरवत राहायचा. आता गार झाल्यावर बघूया. झाकण ठेवताना थोडीशी जागा अशी ठेवून द्यायची, थोडी हवा लागली पाहिजे, नाहीतर लगेच वाफ धरेल. हे बघा, आता हे गार झालेले आहे, छान गार झालेलं आहे. इथे आपण साखर घालून लाडू करत नाही आहोत, तर गूळ घालून लाडू करतोय. तर 3 वाट्या बेसन घेतलं होतं, त्याला 2 वाट्या गूळ घालायचा आहे. 2 वाटीला थोडा कमी गूळ घातला तरी चालेल. गूळ बघा असा बारीक तासून घेतलेला आहे, तुम्ही एकदम बारीक चिरून घेतलात तरी चालेल. इथे थोडी वेलची पूड आणि जायफळ पूड घेतलेली आहे. गूळ घालतोय त्यामुळे जायफळाची पूड घालायची, ती घालते ह्याच्यामध्ये. हे सगळं आता मिक्स करून घेऊया.
गूळ बेसन सगळं एकजीव झालं पाहिजे. बघा असा लाडू वळला जातोय पण मध्ये गूळ दिसतोय. त्याच्याकरता हे सगळं मिक्सचर आहे ते एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. मिक्सरमधनं फिरवून घेतलं की बेसनामध्ये जे तूप आहे ते सुद्धा थोडं रिलीज होतं आणि लाडू अगदी आपले छान वळले जातात. मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यात थोडं थोडं हे मिक्सचर घेते. 2 ते 3 वेळा मिक्सर ऑन ऑफ करत हे फिरवून घ्यायचं आहे. अजिबात वेळ लागत नाही. सगळं मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे, सगळं एकजीव झालेलं आहे. आता हे सगळं मळून घेऊया. लागलं तर एखाद चमचा तूप, पातळ तूप घालायचं, लागत नाहीच. थोडे बदामाचे काप घालते, थोडे पिस्त्याचे. आता लाडू वळून घेऊया. ज्या साईजचे हवेत त्या साईजचे वळून घ्या, पण बेसनाचा लाडू आहे त्यामुळे जास्त मोठे नाही वळायचे हे. किती छान लाडू वळला गेलाय. असं मिक्सरमधनं फिरवून घेतल्यामुळे ह्याच्यात जे तूप घातलेलं आहे ते किंचित गरम होतं आणि मग आपले लाडू चांगले वळले जातात. इथे पण तूप कमी वापरलेलं आहे. तुम्ही खूप तूप वापरलं तर काय लाडू चांगले वळले जातातच, पण कमी तुपातसुद्धा लाडू चांगले वळले गेले पाहिजेत. हा बघा, आता असे सगळे लाडू मी वळून घेते. हे बघा, असे हे आपले बेसनाचे लाडू तयार झालेले आहेत. घेतलेल्या मापामध्ये 15 लाडू झालेले आहेत.